नमस्कार मित्रांनो, Techno Atharwa या YouTube चॅनलवर आपलं स्वागत. मित्रांनो, आपली आता प्रतीक्षा संपलेली आहे आणि अतिशय आनंदाची आणि खुशखबर आपणासाठी आलेली आहे. तर नेमकी बातमी काय आहे तर जाणून घेऊया सविस्तर. तर मित्रांनो, जर आपण संजय गांधी निराधार योजना, दिव्यांग बांधव योजना किंवा इतर निराधार योजनेचे लाभार्थी असाल तर ही बातमी आपल्यासाठी अतिशय आनंदाची आहे, खुशखबर आहे. कारण आता लाभार्थ्यांच्या खात्यावर पैसे जमा होणार उद्या. कारण या संदर्भात शासनाने 14 जुलैचा GR पण काढलेला होता. त्याचबरोबर ही प्रक्रिया करण्यासाठी वेळ लागलेला आहे. खरं तर 5 ऑगस्ट पासून हे पैसे लाभार्थ्यांच्या खात्यावर जमा व्हायला हवे होते, परंतु हे पैसे जमा झालेले नाही. त्याचं कारण समोर आलेलं आहे की बरेच कर्मचारी हे महसूल सप्ताह साजरा करण्यात गुंतलेले होते, त्यांच्याकडे DBT चे काम होते, ते पूर्ण करण्यासाठी ते गुंतलेले होते आणि आता त्यांची कामे संपलेली आहे. त्याचबरोबर संजय गांधी निराधार योजनेची जी काही महत्वाची वेबसाईट आहे ज्याच्यावर आपल्याला सगळी माहिती मिळते, तिच्यावर सुद्धा एक महत्वाची अपडेट दिलेली आहे. आणि या ठिकाणी आपण बघू शकता स्क्रीनवर स्क्रीनशॉटमध्ये की त्यावर सांगण्यात सुद्धा आलेलं आहे की उद्यापासून लाभार्थ्यांच्या खात्यावर हे पैसे जमा होणार असल्यामुळे आज दुपारनंतर आणि उद्या 10 वाजेपर्यंत ही वेबसाईट बंद असणार आहे. तर अशा प्रकारची मित्रांनो महत्वाची अपडेट आलेली आहे. त्यामुळे आता चिंता करू नका, काळजी करू नका. उद्यापासून आपल्या खात्यावर सायंकाळी 7 वाजेपर्यंत संजय गांधी निराधार योजना असेल किंवा इतर सर्व निराधार योजनेचे जे काही लाभ आहे ऑगस्टचा, तर तो लाभ जमा होणार आहे. तर अशा प्रकारची महत्वाची अपडेट आलेली होती. त्यामुळे मित्रांनो आता आपली प्रतीक्षा संपलेली आहे आणि आता उद्यापासून आपल्या खात्यावर पैसे जमा होणार आहे. तर मित्रांनो, या संदर्भातील सविस्तर माहितीसाठी आज आपण 9च्या लाईव्ह सेशन, YouTube live session मध्ये सविस्तर चर्चा करणार आहोत आणि ती वेबसाईट कोणती आहे आणि त्यावर अधिकृत माहिती काय दिलेली आहे तर ते सुद्धा बघणार आहोत. त्याचबरोबर इतर योजनांचे अपडेट या संदर्भात सुद्धा चर्चा करणार आहोत आणि अद्ययावत माहिती त्या संदर्भात देण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यामुळे मित्रांनो आज सायंकाळी 9 वाजता परत एकदा भेटूया. तूर्तास आपण या ठिकाणी थांबूया. जर अजूनपर्यंत आपण या व्हिडिओला लाईक केलेलं नसेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाभार्थ्यांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.